खुसखुशीत नानकटाई घरच्या घरी अगदी बेकरीसारखी नानकटाई कढाईमध्ये कशी बनवायची याची आज आपण रेसिपी बघतो. आपण बऱ्याचदा दिवाळीच्या वेळेस ही नानकटाई करत असतो, पण मधल्या वेळेत मुलांच्या छोट्या खाऊसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की करू शकता. तर नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर रेसिपी तुमच्या लक्षात आलीच आहे, तर रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स असतात ते तुम्हाला सर्वात आधी मिळते. लगेचच रेसिपीला सुरुवात करू.
नानकटाई बनवण्यासाठी आपण लागणारं साहित्य बघू. तर त्यासाठी मी इथं एक हा मेजरमेंट कप घेतला आहे आणि ह्या मेजरमेंट कपने आपण सगळे मोजमाप घेणार आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी किंवा कप सिलेक्ट करू शकता आणि त्याच कपाने आपल्याला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर हा कप घेतला आहे, तर ह्याच कपाने मी इथं एक कप मैदा घेतला आहे, त्यानंतर एक कप पिठी साखर घेतली आणि अर्धा कप रवा घेतला आहे, त्यानंतर पाव कप बेसन घेतलं आणि एक कप मैद्यासाठी आपण इथं अर्धा कप साजूक तूप घेणार आहे. तुम्ही इथं वनस्पती तूप घेतलं तरी चालेल, पण तूप घेताना घट्टच घ्यायचं आहे. त्यानंतर पोह्याचा अर्धा चमचा इथं आपण वेलदोड्याची पावडर घेतली, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आणि पाव चमचा इथं बेकिंग सोडा घेतला. आणि कोणत्याही गोड पदार्थात आपण थोडंसं मीठ घालतो, त्यामुळे आपण चिमूटभर मीठ इथं नंतर घालणार आहे, ते आपण नंतर बघूच. त्यानंतर आता मी इथं एक भांडं घेतलंय आणि आपण ज्या मेजरमेंट कपने इथं तूप आणि मैदा मोजून घेतला होता, तर एक कप मैद्यासाठी आपण इथं अर्धा कप साजूक तूप वापरले. तर हे तूप मी ह्या भांड्यात काढून घेते. तर अर्धा कप आपण साजूक तूप घेतलंय, त्यासाठी मी इथं एक कप पिठी साखर घेतली, ती आपण ह्या साजूक तुपात घालून घेतोय आणि हे आता विस्करच्या साहाय्याने आपण मिक्स करणार आहे. तर आपण ही पिठी साखर तुपात मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हाताने मिक्स करू शकता किंवा मग तुमच्याकडे केकचं जे बीटर आहे, केकची क्रीम फेटायचं, त्याने तुम्ही ही फेटून घेऊ शकता. भांडं थोडंसं मोठं झालंय कारण मला बाकीचं साहित्य त्यात मिक्स करायचं आहे. तुम्ही छोट्या भांड्यातही ही मिक्स करून घेऊ शकता. छोट्या भांड्यात व्यवस्थित मिक्स करता येतं. पाच ते सहा मिनिटं आपण हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलं आणि तू तुम्ही बघू शकता याला टोप निघालंय, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित फेटलं गेलंय. त्यानंतर आपण आता राहिलेलं साहित्य यात मिक्स करून घेणार आहे. मिश्रण आपलं व्यवस्थित फेटून झालंय आणि त्यानंतर आपण मैदा, बेसन पीठ आणि रवा इथं एका चाळणीने चाळून घेतलाय. मी चाळण्याची प्रोसेस तुम्हाला दाखवलेली नाहीये, तर तुम्ही व्यवस्थित चाळून घ्यायचा. त्यानंतर आता हे फेटून झालेल्या मिश्रणात आपण हे सर्व साहित्य टाकून घेणार आहे.
आणि या पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथं चिमूटभर मीठ टाकलंय, अगदीच चिमूटभर इथं मीठ घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर आपण जे अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घेतली ती आपण यात टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा इथं बेकिंग सोडा घेतलाय तो आपण यात टाकून घेऊ. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हातानेच मिक्स करायचंय, म्हणजे त्याला व्यवस्थित बाइंडिंग होतं. पिठी साखरेला जशी जशी आपल्या हाताची उष्णता मिळते तशी ती मेल्ट होते आणि आपले मिश्रण एकजीव होऊन त्याला एक छान असं बाइंडिंग येतं. हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. थोडासा हाताचा जोर देऊन आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण खूप कोरडं वाटतं, पण जसं जसं वेळ जातो आपण हाताचा जोर देऊन मळतो, त्यामुळे पिठी साखरेला थोडीशी आपल्या हाताची उष्णता मिळते आणि त्यामुळे आपलं हे मिश्रण एकजीव होतं आणि त्याला छान असं बाइंडिंग येतं. तीन मिनिटं आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तीन मिनिटानंतर ह्याचा छान गोळा झालाय. जर आपण घेतलेल्या तुपामध्ये माझं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं, तुम्हाला जर कमी वाटलं, कोरडं मिश्रण वाटलं तर हाताला थोडंसं तुपाचा हात घेऊन आपण हे मिश्रण मळून घ्यायचंय. हातावर घेऊन बघायचं, त्याची जर गोळी बनली तर समजायचं आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालंय. या पद्धतीने गोळी बनली तर मिश्रण व्यवस्थित मिक्स झालंय. आणि तुमचं असं नसेल बनेल तर मग हाताला थोडंसं तूप लावून परत एकदा मळून घ्यायचं. आपलं मिश्रण दोन ते तीन मिनिटासाठी सेट व्हायला ठेवलंय, तोपर्यंत आपण कढई तापवण्यासाठी ठेवू, म्हणजेच प्रीहीट करून घ्यायची. तर त्यासाठी मी एक कढई घेतली आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलंय. तर तुम्ही खाली यात मीठही घालू शकता, पण मीठ मी घातलेलं नाहीये, काही गरज नाही मीठ घालण्याची. आणि शक्यतो पसरट कढई असेल तर तीही प्रीहीट करण्यासाठी ठेवायची. तर गॅस फुल ठेवायचा आहे. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवतोय आणि ही दहा मिनिटासाठी आपण प्रीहीट करून घेणार आहे. कढई आपण प्रीहीट करायला ठेवली, तोपर्यंत आपण नानकटाई सेट करून घेतोय. तर ज्या भांड्यात आपल्याला नानकटाई बेक करायची त्या भांड्याला आपण तुपाने इथं ग्रीस करून घ्यायचंय. तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. तर मी इथे एक ताट घेतलंय आणि त्याला तुपाने ग्रीस करून घेतलंय. त्यानंतर आता आपण नानकटाई बनवून घेणार आहे. तर मी इथं अंदाजेच गोळे घेतले. तुम्हाला जर एकसारखी नानकटाई पाहिजे असेल तर एक चमचा, गोलाकार चमचा सेट करायचा आणि त्याने तुम्ही व्यवस्थित ते एक एकसारख्या आकारात नानकटाई बनवून घ्यायची.
तर या पद्धतीने आपण नानकटाई बनवून घेणार आहे. त्यानंतर परत मी थोडासा गोळा घेतलाय आणि हातावर या पद्धतीने करून दुसऱ्या हातावर अगदी गोलाकार फिरवून या पद्धतीने थोडंसं चपटा करून आपण याच पद्धतीने सगळी नानकटाई करून घेणार आहे. आणि ताटामध्ये ठेवताना थोड्याशा अंतरावर ठेवायची, कारण ही बेक झाल्यानंतर थोडीशी फुगल्या जाते, त्यामुळे ठेवतानाच थोडंसं अंतरावर ठेवायची, म्हणजे ते एकमेकांना चिकटल्या जात नाही. या पद्धतीने आपण सगळ्या नानकटाई सेट करून घेणार आहे. या पद्धतीने आपण सगळ्या नानकटाई बनवून घेतल्या. त्यानंतर आता आपण यावर गार्निशिंगसाठी बदाम लावतोय. तर मी याचे छोटे छोटे काप करून घेतले. तुम्ही याऐवजी पिस्तेही लावू शकता. या पद्धतीने आपण गार्निश करून घेतलंय. आता हे ह्या नानकटाई आपण बेक करायला ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर आपली कढई छान तापली तर आपण यावरचं झाकण काढून घेऊ. अलगद झाकण काढायचंय कारण ताट खूप गरम झालंय. आणि त्यानंतर आपण नानकटाई ज्या ताटामध्ये सेट केली ते ताट यावर व्यवस्थित ठेवून घ्यायचंय. ही प्रोसेस एकदम हळूवार करायची आहे, कारण त्यानंतर वीस मिनिटासाठी आपण नानकटाई बेक करून घेणार आहे. पण आपण जी ताट ठेवण्याची प्रोसेस केली ती एकदम हळूवार करायची, कारण ताट आणि कढई खूप तापलेली असते, त्यामुळे ही प्रोसेस करताना थोडीशी काळजी घ्यायची. कढई कढईमध्ये ठेवल्यानंतर पंधरा मिनिटं तरी आपण कढई चेक करायची नाहीये, नानकटाई चेक करायची नाही. एक वीस मिनिटं झाले की आपण नंतर चेक करून बघणार आहे. तर आता नानकटाई आपण बेक करायला ठेवली, गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. आपण वीस मिनिटासाठी मंद गॅसवर नानकटाई बेक करायला ठेवली होती. तर आता वीस मिनिटं झालेत, आपण कढईवरचं झाकण काढून बघू. अशा सोनेरी रंगावर आपली नानकटाई व्यवस्थित बेक झाली. तर आपण आता ही काढून घेणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण थंड करून घेणार आहे. मग आपण ही नानकटाई ताटातून काढणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली नानकटाई तयार झाली. क्रॅक आपल्या नानकटाईवर पडले म्हणजे ती अगदी खुसखुशीत झाली. दहा ते बारा मिनिटं ही नानकटाई मी पूर्ण थंड होऊ दिली. त्यानंतर आपण काढून घेणार आहे. गरम असतानाच नानकटाई काढून घ्यायची नाही, त्याचे तुकडे होऊ शकतात. तर मी तुम्हाला एक नानकटाई काढून दाखवते.
हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट ही बेक झालेली आहे आणि यावर क्रॅक पडलेले आहे, म्हणजे ती खुसखुशीत झाली. या पद्धतीने अगदी खुसखुशीत अशी नानकटाई आपली तयार झाली. रेसिपीत दाखवल्याप्रमाणे परफेक्ट प्रमाण तुम्ही जर घेतलं तर तुमची नानकटाई अगदी खुसखुशीत होईल. रेसिपी करायला अगदी सोपी आहे. एक नानकटाई मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत अशी नानकटाई आपली तयार झाली. रेसिपी करायला अगदी सोपी आहे. अगदी कोणत्या सणावाराला किंवा मधल्या वेळेत तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.